बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. लोकसभा विधानसभा निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढलो. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही महायुती म्हणून एकत्रच लढू आणि जिंकून दाखवू असं प्रतिपादन नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. भुदरगड तालुक्यातील कूर इथं भाजपच्या विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. दरम्यान या मेळाव्यात चंद्रकांतदादांनी आमदार रोहित पवार यांनी स्वतःची पत राखून बोलावं असं सुनावलं. तसंच उद्धव ठाकरेंवर चांगलाच हल्लाबोल केला. भुदरगड तालुक्यातील कूर इथं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विजय संकल्प मेळावा घेण्यात आला. त्याला राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी भाजपच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करून भाजपमध्ये नव्यानं प्रवेश केलेल्यांचं स्वागत झालं. त्यानंतर नामदार पाटील यांचं भाषण झालं. त्यामध्ये चंद्रकांतदादांनी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांच्या कालबद्ध कार्यक्रमाबद्दल अंदाज व्यक्त केला. दिवाळीनंतर दोनच दिवसात निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते असं सांगून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढवू, भाजपच्या कार्यकर्त्यांनी झोकून देऊन कामाला लागावं, प्रत्येकाला संधी मिळणार नाही पण कार्यकर्त्यांना निश्चित योग्य वेळी न्याय दिला जाईल असं चंद्रकांतदादा म्हणाले. यापूर्वीच्या विधानसभा निवडणुकीत जर उद्धव ठाकरेंनी साथ दिली असती तर काँग्रेस राष्ट्रवादीला आता शोधावं लागलं असतं असं सांगून नामदार पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. ठाकरे त्यावेळी मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले आणि काँग्रेससोबत गेले, पण नियतीचा खेळ आता ते अनुभवत आहेत अशा शब्दात चंद्रकांतदादांनी ठाकरेंना फटकारलं. लवकरच जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा होईल, दिवाळीनंतरच्या दोन दिवसात आचारसंहिता जारी होईल असा अंदाजही त्यांनी व्यक्त केला. तसंच राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्यावर पलटवार केला. रोहित पवारांना काही कामधंदाच नाही, पण त्यांनी स्वतःची थोडी तरी पत राखून बोलावं असं सांगून रोहित पवार यांनी आम्हाला शिकवण्याची गरज नाही असं ठणकावून सांगितलं. दरम्यान भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनीही आगामी निवडणुकीसाठी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते सक्षमपणे काम करतील असा विश्वास व्यक्त केला. या मेळाव्याला माजी आमदार संजय बाबा घाटगे, राहुल चिकोडे, संतोष पाटील, संग्राम कुपेकर, अशोक चराटी, रामभाऊ दबडे, महेश जाधव, केरबा चौगले, अमरीश घाटगे, भगवानराव काटे, हंबीरराव पाटील, पी जी शिंदे, शिवाजी बुवा, अलकेश कांदळकर, संताजी घोरपडे, संतोष पाटील यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.